नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण रगडा पॅटीस करणार आहे, पण पॅटीस असं स्टफ करून करणार आहे. तर आपण आता पहिले हे जे चणे घेतलेले आहेत याला आपण थोडंसं याला हे करून घ्यायचं, चमच्यानी थोडंसं प्रेस करून घ्यायची आणि मग आपण याला फोडणी घालूया. तर आता याच्यात आपण तेल टाकलेलं आहे, त्यात मोहरी टाकूया, थोडंसं जिरं टाकूया आणि थोडंसं हा कढीपत्ता टाकूया, थोडासा कांदा टाकूया. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून द्यायचं, म्हणजे कांदा लवकर होऊन जातो. थोड्याशा ह्या हिरव्या मिरच्या टाकूया, थोडीशी कोथिंबीर आणि ही लसण अद्रकची पेस्ट, थोडंसं टोमॅटोची पेस्ट टाकूया, थोडी धन धन्याची पेस्ट, थोडं हे कस्तुरी मेथी, मिरची पावडर, थोडी हळद, थोडंसं असं बूड लागत असेल तर थोडंसं असं पाणी टाकून द्यायचं, म्हणजे मग ते चांगलं होते, म्हणजे बूड नाही लागत त्याला. आता हे जे पाणी टाकलं आहे मी थोडंसं गरमच पाणी टाकायचं, कारण का मग आपण जर थंड पाणी टाकलं तर मग त्याचं टेम्परेचर डाऊन होते. म्हणून तुम्हाला असं वाटलं की हे जळत आहे तर मग याला थोडंसं पाणी टाकून द्यायचं. थोडंसं आमसूल पावडर एक अर्धा चम्मच आणि हा मसाला थोडासा. आमसूल पावडर टाकलं म्हणून आपण हे चवीपुरता थोडासा गूळ टाकलेला आहे. त्याला थोडंसं होऊ द्यायचं आणि हे छोले टाकून द्यायचे. आपला हा रगडा तयार झाला आहे. याच्यामध्ये थोडंसं असं पिसळून याला पाणी टाकायचं.
थोडीशी परत आपण कोथिंबीर टाकून देऊया. आता रगडा होईपर्यंत आपण ही पुदि पुदिन्याची चटणी आहे, आपण पुदिना घेतला आहे, थोडं कोथिंबीर घेतला आहे, थोडंसं लसण अद्रक घेतला आहे आणि हे डाळवा घेतलेला आहे आणि थोडंसं याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. तर आणि थोडंसं जिरं, थोडंसं धने पावडर याला वाटून घेऊया आपण. आता ही आपली पुदिन्याची चटणी वाटली आहे आणि आता आपण याच्या त्याच्यासाठी स्टफिंग करूया पॅटीसमध्ये भरायसाठी. याच्यात थोडंसं तेल टाकलं मी, याच्यात थोडीशी मोहरी टाकली, थोडं जिरं आणि थोडा हिंग टाकला हा, आणि थोडीशी हिरवी मिरची आणि थोडा हा कढीपत्ता, थोडासा आपण हा कांदा टाकलेला आहे आणि याला खोरूया. थोडी धन्याची पावडर, थोडीशी हलकी हळद, थोडं याच्यात कोथिंबीर टाकलेलीच आहे आपण, आणि याच्यात हे वाटाणे टाकून द्यायचे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडा हा चाट मसाला आणि हे वाटाणे जे आहे आपण याला शिजवून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर याला थोडंसं हे अरत परत केलं की याला आपण वाटूया. खूप बारीक वाटायचे नाही आहे, साधारण जाडसरच वाटायचे आहे. आता हे आपलं हे स्टफिंग आहे, याला असं हे असं मॅच करून घ्यायचं आणि मग थंड करून त्याच्यामध्ये भरायचं. हे आपण पॅटीससाठी पॅटीससाठी आपण बटाटे उकडून घेतले एवढे. आता याला किसून घ्या. किसून याच्यासाठी घ्यायचे आहे, याला थंड करायचे. वाटल्यास थंड झाल्यानंतर किंवा थोडे फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे मग जास्त असं चिपचिप खूप सारं याच्यामध्ये मिक्स करावं लागत नाही. तर हे आपण आता पूर्ण बटाटे किसून घेऊया. हे बटाटे आपण किसून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया, एक चमचा अशी जिरा पूड, थोडंसं मिरपूड आणि याच्यामध्ये कॉर्न पावडर टाकू दे, कॉर्नफ्लोअर, आणि हे चार चमचे आणि थोडे ब्रेड क्रम्स टाकूया.
मग लागलं तसं टाकता येते. आणि थोडंसं याच्यामध्ये चाट मसाला टाकूया. आणि याला आता भिजवूया असं समजा. मग भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये स्टफिंग भरूया. हे स्टफिंग तयार केलेलं आहे आपण. हे आता आपण भिजवलं तर हे करूया. याच्यामध्ये हे स्टफिंग भरूया चमच्याभर. आणि आपण हे स्लॅरी तयार केली आहे. मैदा, पाणी आणि थोडं मिरपूड टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं त्याच्यात भिजून त्या ब्रेड स्क्रममध्ये हे करायचं आणि त्याच्यातून हे करून घ्यायचं. तेल ठेवलं आहे कढईमध्ये आणि आपण शालो फ्राय करणार आहे. असे आपण करून घेऊया. याला आपण हे मैदा आणि हे याच्यामध्ये हे याला डफ करून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये हे करायचं. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि नंतर आयत्या वेळेस तळू शकता. तुम्हाला जे शालो फ्राय, डीप फ्राय जसं करायचं असेल तसं करू शकता तुम्ही. तर याला असे होऊ द्यायचे, छान छान कलर येतो. हे आपलं तयार झालेले आहे. याला असं छान तेल झारूया, क्रिस्पी झालेली आहे हे. आता आपण प्लेटिंग करूया. गॅस बंद केला. पहिले आपल्या याच्यात याच्यात हे टाकूया. छान क्रिस्पी झालेले आहे आणि याला थोडंसं कापूया. छान क्रिस्पी झालेले आहे, थोडे गरम आहे हे. आणि आपण हे याच्यावर रगडा टाकूया.
याच्यावर थोडीशी हे पुदिन्याची चटणी टाकूया आणि हे चिंचेची चटणी टाकूया. तुम्हाला वाटलं तर तुमच्याच टेस्टप्रमाणे तुम्ही दही पण टाकू शकता. आणि याच्यामध्ये थोडासा आपण हा कापलेला कांदा टाकूया आणि ही कोथिंबीर टाकूया थोडीशी आणि थोडेसे शेव टाकूया याच्यात. आपला रगडा पॅटीस स्टफ हा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.